स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आलेलो आहे मी अलिबाग समुद्रकिनारा. पाठी पाहू शकता की कुलाबा किल्ला आहे. तर आज इकडे येण्याचं कारण म्हणजे आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे जागतिक समुद्रकिनारा स्वच्छता दिवस, ज्याला की कोस्टल क्लीनअप डेसुद्धा म्हणतात. तर कोस्टल क्लीनअप डेसाठी मी आज येण्याचं कारण का, तर माझं बालपण जे की गेलं आहे ते मुंबईमध्ये गेलं आहे, पण अलिबाग हे अगोदरपासूनच म्हणजे जेव्हापासून मला समज आला तेव्हापासून मी कधी अलिबागमध्ये किंवा अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर कचरा हा प्रकार पाहिला नव्हता. आणि आता गेले काही वर्ष झाले की आपल्या इकडे भरमसाठ कचरा होतो आहे, मग त्याला निमित्त असू देत पर्यटकांचं किंवा अलिबागमधल्या स्थानिक जनतेचं, पण हे जे प्रमाण आहे ते आता बऱ्याच प्रमाणात वाढायला लागलेलं आहे. आणि जे की आपलं वैभव आहे ते म्हणजे समुद्रकिनारे, कारण आपल्याला मांडवा रेवस ते रेवदंड्यापर्यंत जो समुद्रकिनारा लागलेला आहे असा अथांग समुद्रकिनारा आणि त्याच्यावर बने बऱ्याच आपल्या इकडच्या लोकांचे उदरनिर्वाह होतात, कारण पर्यटन हा व्यवसाय प्रामुख्याने आपल्या इथे केला जातो. पण अशी एक खंत आहे की पर्यटनासाठी जी माणसं येतात त्यांना आपण काय दाखवतो, तर आपल्या इकडे जमा झालेलं प्लास्टिक किंवा आपल्या इकडे जी कचरा जो निर्माण होतो, कारण बऱ्याचशा किनाऱ्यावर जर तुम्ही तिकडे पाहिलात तर बरंचसं प्लास्टिक हे समुद्र किनाऱ्यावर आलेलं असतं आणि त्यामुळे खूप अस्वच्छता दिसून येते. तर आजच्या दिवशी आपण अलिबाग नगर परिषदेअंतर्गत जो की कार्यक्रम राबवलेला आहे त्यासाठी आपण इकडे मी आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे कार्यक्रम हा साजरा केला जाईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे, म्हणजे मी जाणार आहे नागाव सोनारपेठ येथे, तर वन विभागाअंतर्गतसुद्धा कांदळवनांची लागवड तिकडे करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर कांदळवनांची लागवड आणि तिकडचा सुद्धा जो किनारी प्रदेश आहे, खाडीचा प्रदेश आहे, तिकडे सुद्धा थोडंसं कचरा जो की आहे ते स्वच्छता करण्यात येणार आहे. माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अलिबागच्या नागरिकांना एक विनंती आहे की त्यांनीसुद्धा ज्यावेळेला अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये घडतात, मग ते ग्रामपंचायतीत असू देत किंवा नगरपरिषदेमध्ये असू देत, तर तुम्ही एक नागरिक किंवा इकडचे स्थानिक म्हणून येऊन ह्या कार्यक्रमांमध्ये आपला सहभाग दर्शवा. कारण हे शहर आपलं आहे किंवा हे गाव आपलं आहे आणि ते स्वच्छ राखणं किंवा ते सुरक्षित ठेवणं ही आपली जबाबदारी आहे आणि काळाची गरज आहे. तर त्यासाठी माझी नेहमीच विनंती राहील की आपला जो अलिबाग आहे हा स्वच्छ, समृद्ध, सुखी आणि सुरक्षित असावा ह्याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. हीच विनंती आहे की आपण आपल्या परिसराची, आपल्या अलिबागची काळजी घ्याल किंवा तिकडचं जे नाही निसर्ग आहे, सुंदरता आहे ती टिकवण्याचा प्रयत्न कराल. तर आता जास्त वेळ घेत नाही आहे, आपण जाऊयात आणि पाहूयात की नगर परिषदेअंतर्गत जो कार्यक्रम चाललेला आहे तो कशा प्रकारे पार पडतोय.
बक्षीस देत आहोत. त्यांना द्वितीय क्रमांक आलेला आहे मृदुल अजय दास, अरुण कुमार वैद्य. तृतीय क्रमांक आहे Krupa Chetan Chirnerkar, K S Namita Naik English medium school Alibag. तृतीय क्रमांक इथे विद्यार्थिनी हजर नाहीये का?
अलिबाग नगर परिषदेअंतर्गत जे कार्य चालू आहे ते आता पुढे चालूच राहणार आहे, पण आपल्याला थोडासा वेळेचा अभाव आहे, त्यामुळे मी आता जातोय आपल्याला घेऊन नागावमध्ये सोनारपेठेत. तर तिकडे वन विभागाअंतर्गत जी कांदळवन लागवड होणार आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे, त्यासाठी जाऊन आपण तिकडे सहभागी होऊयात. तर ब्लॉग पुढे कंटिन्यू करतोय. नागावला जाता जाता आता मी आक्षी आणि नवेदर बेलीच्यामध्ये हा जो गणपती घाट आहे, एक छोटासा पूल आहे, त्याच्या बाजूला थांबलेलो आहे आणि माझ्या आजूबाजूला पाहू शकता की इकडे कांदळवन आहे. तर नागावमध्ये जाण्याच्या अगोदर काही गोष्टी ज्या आहेत त्या मला बोलाव्याशा वाटतात, कारण तिकडे गेल्यानंतर माहीत नाही की किती वेळ जाणार आहे. तर काही गोष्टी आहेत त्या मी क्लिअर करतो अगोदरच की आपल्या अलिबागमध्ये ज्याप्रमाणे समुद्रकिनारा आहे त्याचप्रमाणे कांदळवनसुद्धा पसरलेला आहे आणि बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की कांदळवन म्हणजे हा एक श्राप आहे, त्यांच्या जमिनींमध्ये हे कांदळवन उगतं वगैरे आणि त्यामुळे बराच त्रास होतो. खरं सांगायला गेलं तर कांदळवन हे वाढण्यासाठी बरीच वर्ष घेतात आणि जर आपण जमीन कसत नसू तर त्या ठिकाणी ते वाढू शकतं. तर त्यासाठी उपाययोजना ह्या अगोदरच करायला हव्यात. आणि प्रामुख्याने जे कांदळवन आपल्याला इकडे आपल्या इथे उगवलेलं आहे ते खरं म्हणजे आपल्यासाठी वरदान आहे, कारण जेवढं इतर झाडं ऑक्सिजन निर्मिती करतात त्यापेक्षा सहा टक्के जास्तच हे कांदळवन ऑक्सिजन निर्मिती करतात. त्याचं प्रामुख्याने आपल्याला जो फायदा होतो तो म्हणजे आपल्याला मोकळा श्वास घेता येतो, कारण आपल्या इथे जर प्रदूषण वाढत असेल तर त्याप्रमाणे ऑक्सिजनसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, प्राणवायू महत्त्वाचा आहे. आणि जे आपल्याकडे मासळी साठा हा मोठ्या प्रमाणामध्ये होतो, तर ही जी कांदळवनांची मुळं आहेत, जे मासे आहेत ते ह्या कांदळवनांच्या मुळांच्या खाली येऊन अंडी घालतात. त्यामुळे इकडे प्रामुख्याने शिवल्या किंवा कालवं, खेकडे, पुन्हा कोलंबी ह्यांचं प्रमाण ह्या ठिकाणी जास्त पाहायला मिळतं. आणि बरेचशा काही फायदे आहेत ह्या कांदळवनांचे, जसं की आपल्याला पर्यटन म्हणून ह्याचा उपयोग करता येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण ह्याचे अनेक वेगवेगळ्या जाती आहेत ज्या की महाराष्ट्राच्या किनारपट्टीलगत आपल्याला पाहायला मिळतील. आणि बरीचशी बाहेरच्या देशातली मंडळी आहेत ती खास करून येऊन ह्या झाडांबद्दल संशोधन करतात, कारण की त्यांना ह्या झाडांचं महत्त्व कळालेलं आहे की बाहेर जर तुम्ही बाहेरच्या देशांमध्ये गेलात तर तिकडे प्रदूषण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जर पाहायला गेलं तर जे मोठे उद्योजक आहेत किंवा मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत ह्यांना कार्बन क्रेडिटवर काम करावं लागतं, कारण त्यांच्यामार्फत जे प्रदूषण होतं किंवा जो कार्बन डायऑक्साईड सोडला जातो त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना केल्या जातात. तर प्रामुख्याने पाहिलं जातं की जे कांदळवन आहे हल्ली हल्लीच्या काही वर्षांमध्ये मोठमोठ्या ज्या कंपन्या किंवा उद्योजक आहेत ते ह्या कांदळवन लागवडीसाठी प्रयत्न करत आहेत. जर अलिबागच्या किनारपट्टीलगत किंवा खाडीलगत जर तुम्ही पाहिलात तर मोठ्या मोठ्या कंपन्यांचे होर्डिंग्स किंवा बोर्ड किंवा महाराष्ट्र वन विभागाचे किंवा कांदळवन कक्षाचे तुम्ही जर बोर्ड पाहायला तुम्हाला मिळतील. तर हे संवर्धन करतात, लागवड करतात, संवर्धन करतात आणि हे आपल्यासाठी एक वरदान आहे, कारण जर आपल्याला मोकळा श्वास घ्यायचा असेल तर ह्यांची गरज आहे, जर आपल्याला मासे खायचे असतील तर ह्यांची गरज आहे, जर सुनामी किंवा समुद्राच्या मोठ्या लाटांपासून जर आपल्याला बचाव करायचा असेल तर ह्यांची गरज आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, जर तुम्हाला त्या जाणून घ्यायच्या असतील तर त्याच्याबद्दल अभ्यास करणंसुद्धा गरजेचं आहे, ना की त्याच्यावर तुम्ही पॉईंट आऊट कराल किंवा त्याला दोष द्याल. तर ही झाडं आहेत, हा निसर्ग आहे आणि हा निसर्ग नेहमीच माणसासाठी किंवा इकडचे जीव जंतू जी जनावर आहेत त्यांच्यासाठी नेहमीच उभा असतो आणि आपल्याला त्याला साथ दिली पाहिजे.
तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की जे आपण जिथे वाढलो आहे की आपण जिथे जन्माला आलो आहे तिकडच्या बाकीच्या ज्या सराउंडिंग किंवा आजूबाजूच्या गोष्टी आहेत ह्या आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तर त्या नष्ट होण्यापेक्षा त्यांचं आपण संवर्धन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर जास्त बोलत नाही आहे, आपण थेट नागावला जाऊयात आणि तिकडे वनविभागाचा जो कार्यक्रम सुरू आहे त्याच्यामध्ये सहभागी होऊयात आणि तिकडे सुद्धा आपण थोडंफार मदत कार्य करूयात.
समुद्रकिनारे आहेत हे स्वच्छ राहिले पाहिजे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे अलिबाग आणि नागाव या परिसरामध्ये टुरिस्ट स्पॉट स्पॉट आहे. जर आपल्या इथे अशा प्रकारची बीचेसवर कचरा किंवा घाण आढळून आली तर मग येणारे जे पर्यटक आहेत ते थोडेसे नाराज होतील आणि मग आपल्या इथं ते उत्पन्नाचं जे स्रोत आहे ते कमी होईल. या निमित्ताने जागतिक समुद्रकिनारे स्वच्छता अभियान ही आजच्या दिवसाला राबवण्यात येते आणि त्यानिमित्ताने आपण आज इकडे सगळे जमलेलो आहोत. आज आमच्या कांदळवन विभाग दक्षिण कोकण च्या माननीय विभागीय वनाधिकारी पवार मॅडम इथे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. तसेच कांदळवन दक्षिण कोकण विभागाचे आमच्या माननीय सहाय्यक वनसंरक्षक मॅडम इथे आपल्याला उपस्थित आहेत आणि आमचा कांदळवन कक्ष तसेच आगा खान फाउंडेशनचे मॅडम आणि त्यांचे कर्मचारी इथे उपस्थित आहेत आणि इतर आमचे मँग्रोव्ह फाउंडेशनचे अधिकारी कर्मचारी इथे उभे आहेत, उपस्थित आहेत. आणि या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी नागाव हायस्कूलने आम्हाला मदत केली. त्या हायस्कूलचे प्राचार्य मुख्याध्यापक इथे उपस्थित आहेत. ह्या सगळ्याचं ह्या दिवसाचं महत्त्व काय आणि कांदळवनाचे महत्त्व काय, आपला समुद्रकिनारा आणि आपली खाड्या हा स्वच्छ कसा राहिला पाहिजे आणि अबाधित कसा राहिला पाहिजे या निमित्ताने आपण इथे सगळे एकत्र जमलेलो आहोत. तर मी मॅडमचं स्वागत करतो पुष्पगुच्छ देऊन कांदळवन कक्ष अलिबागच्या वतीने. मॅडम,
फॉर्मॅलिटी आपण
आपला पहिला कार्यक्रम आहे. तसेच मी एस एफ मॅडमचं पण स्वागत करतो अलिबाग कांदळवन कक्ष परिक्षेत्राकडून.
या या
मी पराडकर मॅडमचंही स्वागत करतो कांदळवन कक्षाकडून. तसेच शाळेचे मुख्याध्यापक यांचंही मी स्वागत करतो.
सर या.
असेच जास्तीत जास्त मुलांचा सहभाग पुढील पुढेही आम्हाला मिळेल अशी अपेक्षा करतो. तर मी आता आमच्या माननीय विभागीय वनाधिकारी मॅडमला विनंती करतो की दोन शब्द सांगून आम्हाला संबोधित.
सर्वप्रथम तुम्ही सर्व मुलं सकाळी लवकर उठून तयार होऊन इथे आलेला आहात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. कारण या लहान वयापासून तुम्हाला कांदळवनाविषयीची जाणीव आहे, कांदळवन काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, कारण आम्ही बाहेरून इथे आलोय, पोस्टिंग झालंय आमचं, आम्ही इथे काम करतोय, पण तुम्ही लहानपणापासून तुमच्या आजूबाजूच्या परिसरात कांदळवन पाहिलंय, खाडे पाहिलंय आणि हा परिसर, निसर्ग ही तुमची मातृभूमी आहे, जन्मभूमी आहे. तर मुलांना सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे की आज जो इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे आहे याची आवश्यकता का पडली असेल, अशा प्रकारचा दिवस साजरा करण्याची गरज का पडली असेल? पूर्वीपासून आपल्या जन्माच्या आधीपासनं पृथ्वी आहे, पृथ्वीवर पाणी आहे, समुद्र आहे, कोस्टल बेल्ट्स आहेत वेगवेगळे, पण असे स्वच्छतेचा दिवस साजरा करण्याची गरज का पडली? का तर आपण मनुष्य ह्या सगळ्या पृथ्वीवर घाण पसरवतो आहोत, कचरा करतो आहोत, प्लास्टिक टाकतो आहोत, पाण्याच्या बॉटल्स फेकतो आहोत आणि कोल्ड्रिंकच्या बॉटल टाकतो आहोत. घरातला सगळा कचरा आपण कुठे टाकतो? घर स्वच्छ करतो आणि जवळच असलेल्या खाडीत नेऊन टाकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, आपल्यासाठी हानिकारक आहेत. काय होणार आहे, हे खाडीमध्ये, कांदळवनामध्ये हा कचरा साठत जाणार जाणार आणि ज्या वेळेला तुम्ही लहान आठवी नववीत आहात, तुमच्यापेक्षा जे मोठे तुमचे बहीण भाऊ असतील त्यांनी सुनामी वगैरे नावं ऐकले असतील. तेव्हा एक खूप मोठा प्रलय आला की पूर आला, समुद्रामध्ये फार मोठा वादळ आलं आणि मग त्यामुळे काय झालं की जे समुद्रकिनारी असलेले तामिळ तामिळनाडू राज्यातले गाव होते त्या गावांमध्ये पूर्ण पाणी चाललं गेलं आणि सगळी घरं वाहून गेली. पण हे का झालं? त्यावेळेला तिथली कांदळवनं स सुदृढ नव्हती, ती नष्ट झाली होती. का तर हे असं कचरा टाकून, डेब्रिज टाकून, प्लास्टिक टाकून सगळ्या त्या कांदळवन हळूहळू हळूहळू मरत गेली. मग ह्या गोष्टी होऊ नये. तिथे ज्यांनी रिसर्च केला शास्त्रज्ञांनी, त्यांचं म्हणणं काय आलं की हे कांदळवन जर तिथे जिवंत असते तर येणाऱ्या पाण्याच्या लाटा समुद्राच्या त्या सगळ्या त्या कांदळवनाच्या झाडा झाडांमुळे तिथे त्या अडल्या असत्या आणि घरापर्यंत ते पाणी आलं नसतं. आणि बाकी जी काही जैवविविधता आहे, तुम्ही कांदळवनातनं जे काही मासे मिळतात, सगळ्या ह्या गोष्टी मिळतात, त्याच्यापासनं तर आपण मग दूरच जातो, ते आपल्याला मिळणारच नाही पुढे. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये, आपलं पुढचं भविष्य आणखीन सुखदायी व्हावं, निसर्ग त्यासाठी आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी पण जपून ठेवायचं आहे. तर ह्या कोस्टल क्लीनअप डे सारखे डे आपल्याला साजरे करावे लागतात. मला तर असं म्हणायचं की भविष्यात एक वेळ अशी यावी की क्लीनअप डे साजरा करण्याची गरजच पडू नये. म्हणजे आपण सगळे एकत्र आलोय आणि आज आपल्याला क्लीनअप डे करायचा आहे, क्लीनअप ड्राईव्ह करायचा आहे, आपण सगळीकडे फिरतोय पण कुठेच कचरा नाही सापडत आहे. तो दिवस किती आनंदाचा असेल. असा दिवस आपल्या आपण आता सुरुवात कुठनं करू, आपल्या अलिबाग श अलिबाग तालुक्यापासून आपण सुरुवात करू. अलिबाग तालुका पण असा तयार करू की बाबा कोस्टल एरियामध्ये कुठेही कचरा राहणार नाही, कांदळवनात कचरा राहणार नाही. आज तुमच्या मदतीने आम्ही ही सुरुवात करते, उद्या अजून बाकी शाळा, बाकी विद्यालय, महाविद्यालय यांच्या मदतीने आपण हे काम हाताशी घेऊ. त्यात माझं रिक्वेस्ट आहे सगळ्या एन जी ओजना, स्कूल टी स्कूलचे टीचर्स, मुख्याध्यापक त्यांना की आमचे जेव्हा जेव्हा आम्ही क्लीनअपचे प्रोग्राम्स अरेंज करू तेव्हा तुम्हीसुद्धा अगदी उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला आणि तुमचं सहकार्य मिळालं तर आपण हे ज्या जसं मी म्हटलं की आपण अलिबाग शहर आधी आपलं टार्गेट ठेवू. अलिबाग शहराच्या आजूबाजूला जेवढ्या खाडी आहेत, जेवढे कांदळवन आहे ते आपण क्लीन करायचं टार्गेट ठेवू आणि मग हळूहळू हळू आपण पुढे सरकूया. म्हणजे एका पाच ते सहा महिन्यात किंवा वर्षभरानंतर आपल्याला कुठेही अशी घाण असलेली जागा सापडणार नाही की जी कम्प्लिटली क्लीन केली आहे असं आपण अभिमानाने सांगू शकू. ओके, चला तर मग आजपासून आपण ही सुरुवात करूया. माझ्यासोबत आणि आमच्या सगळ्यांसोबत सगळेजण तयार आहेत? ओके, सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजपासून आपण कोस्टल क्लीनअप डेचा एक मोहीम म्हणून वर्षभरामध्ये हे काम पूर्ण करायचं असं ठरवूया. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, आपण चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे मुलांना गाईड केलेलं आहे. आता ह्याच्या पुढचा कार्यक्रम आपण आतमध्ये जाऊन वृक्षारोपण करणार आहोत आणि वृक्षारोपण केल्यानंतर मग आपण इथला जो कचरा आहे हा कचरा आपण पूर्णपणे एकत्र करायचा आहे, बॅगमध्ये जमा करायचा आहे. सगळ्यांना ग्लोव्ज आणि मास्क लावून आपल्याला हे काम करायचं आहे आणि जास्त कुठे आतमध्ये न जाता बाहेरचा जो कचरा दिसतोय तो लहान मुलांनी आपल्या गोळा करायचा आहे. ठीक आहे, ठीक आहे, सगळे तयार आहेत की नाही? गुड, चला.
खूप गर्दी.
या मुलांना या पुढे या. चला चला, ठेव सर. ओके, पुढं प्रेस कर. झालं प्रेस, आता ती माती घे. ही बघ, ही माती आहे की नाही? परत निघणार ना असं लावा.
तर अशा प्रकारे आज कांदळवन कक्ष आणि वनविभाग तसेच नागाव हायस्कूल आणि आगा खान एजन्सी यांच्या सहयोगाने आजचा कांदळवन लागवडीचा तसेच स्वच्छता मोहिमेचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे इकडे. आणि आशा करतो की तुम्हाला जे मी सांगितलं किंवा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जे दाखवण्याचा प्रयत्न केला ते नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जर काही सुचवायचं असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.